नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं त्या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना बांधावरून अडचणी येतात, त्यांना त्या ठिकाणी तार कुंपण करावं लागतं, त्या शेतकऱ्यांना आता महत्वाची म्हणजे अपडेट आलेली आहे. अपडेट म्हणतात आनंदाची बातमी आलेली आहे. कारण त्या शेतकऱ्यांना आता तर ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना अशी अडचण आहे त्यांना शेतीला तार कुंपण करण्यासाठी आता त्या ठिकाणी सरकार 90% अनुदान देणार आहे. तर त्या ठिकाणी पण कोणते शेतकरी पात्र ठरणार आहे, एवढे शेतकरी पात्र ठरणार आहेत त्या तार कुंपण करण्यासाठी शेतकऱ्यांना 90% अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. तर काय आहे सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा MARATHI SITE या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी आणत असतो. महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, ज्यामुळे त्यांच्या पिकाचे जंगली जनावरांपासून होणारे नुकसान रोखण्यास महत्त्वपूर्ण मदत होणार नाही. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी वन विकास व्याप्ती प्राप्ती व व्याघ्र प्रकल्पांतर्गत राबवण्यात येणार असलेली ही तार कुंपण योजना विशेषतः दुर्गम व आदिवासी भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीभोवती लोखंडी तार कुंपण उभारण्यासाठी 90% तेवढे अनुदान मिळणार आहे. तर मराठवाड्यातील काही भाग वगळता राज्यातील बहुतांश दुर्गम व आदिवासी भागामध्ये शेतकऱ्यांना आपल्या पिकांचे जंगली व पाळीव प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी तार कुंपणाची गरज भासत असते. तर याच योजनेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला 2 क्विंटल लोखंडी काटेरी तार आणि 30 खांब पुरवण्यात येणार आहेत. या सामग्रीच्या एकूण किमतीपैकी 90% रक्कम शासनाकडून अनुदान स्वरूपात दिली जाते. म्हणजेच तुम्हाला जर त्या ठिकाणी 1 लाख रुपये तुम्हाला खर्च येत असेल तर तुम्हाला सरकार आता त्या ठिकाणी 90,000 रुपये देणार आणि तुम्हाला फक्त 10% म्हणजे 10,000 रुपये तुम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना स्वतःच्या खिशातून घालावं लागणार आहे. तार कुंपण योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही विशिष्ट अटी आणि नियम पण त्या ठिकाणी त्यांचं पालन करावं लागणार आहे. सर्वप्रथम अर्जदार शेतकऱ्याची जमीन अतिक्रमणाखाली नसायला पाहिजे. त्या ज्या शेतीभोवती तार कुंपण उभारायचे ते क्षेत्र वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे, ही महत्त्वपूर्ण अट आहे त्याला. आणि म्हणूनच त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांना स्थानिक पंचायत समितीमध्ये विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडणे गरजेचे आहे. सध्या ही केवळ योजना केवळ महाराष्ट्र राज्यापुरतीच मर्यादित आहे, इतर कोणत्याही ठिकाणी त्याचं उपलब्ध नाही. ती तार कुंपण योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची पाऊल त्या ठिकाणी ठरत आहे. तर लवकरात लवकर त्या ज्या ठिकाणी आणि राज्य शासनाने शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की ज्या भागामध्ये वन्यजीवामुळे पिकांचे नुकसान होते, म्हणजे डुकरामुळे शेतकऱ्यांचं ज्यादातर नुकसान होत असतं. वन्यजीव म्हणजे त्याच्यात मुख्य डुक्कर, रानडुक्करच येतं. तेथील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. योजनेविषयी अधिक माहितीसाठी शेतकरी स्थानिक तुम्ही कृषी कार्यालयात किंवा पंचायत समितीसाठी तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म लवकरात लवकर अर्ज भरून द्या आणि तुम्हाला 90% या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद.